दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच पित्रेश्वर ग्राउंड येथे चिमुकल्यांची रेलचेल दिसून आली. त्याचे प्रमुख कारण म्हणजे तेथे गड किल्ले बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धा आयोजित करण्यामागील प्रमुख उद्देश म्हणजे आपल्या चिमुरड्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले कसे बनवले होते, प्रत्येक गड किल्ल्याची काय विशेषता होती याविषयी विद्यार्थ्यांच्या मनात जागृती होऊन राजांनी निर्माण केलेलं स्वराज्य आणि यासाठी आपण काय करू शकतो याविषयी जागरूकता निर्माण करण्याचा हेतू होता.
मित्रांनो, महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे अनेक किल्ले होते.
पालक आहात, भरपूर पालक या ठिकाणी थांबलेले आहेत. सुजाण पालकांना सूचना देण्याची गरज नसते.
त्यामधून एक किल्ला होता मुरुड जंजिरा.
जे विद्यार्थी किल्ल्या बनवण्याच्या स्पर्धेत सहभागी नाही आहेत, विशेषतः हे समोर दिसत आहेत, कोणी आहेत का रे?
हा किल्ला एक अजिंक्य किल्ला होता. हा समुद्राच्या मधोमध स्थित आहे.
हे आहेत का? जे असतील ते खाली बसतील.
याला बनवायला आम्ही सकाळच्या आठ वाजेपासून मेहनत करत आहोत.
जे विद्यार्थी या स्पर्धेत असतील ते खाली बसतील.
आम्ही आम्ही टोटल या ग्रुपमध्ये पाच पाच मुलं आहोत.
ज्याचे नाव गड किल्ल्याचे संरक्षण आणि जतन.
बरं, याच्यात काय तुझा विषय काय आहे?
आजकालचे लोक तिथे सेल्फी पॉईंट बनवतात, बिअर बार बनवतात, हे वर्गणी गोळा करतात, डीजे डीजे लावून धिंगाणा घालतात. हे सगळं करायचं थांब थांबवायला पाहिजे म्हणून मी हा किल्ला बनवला आहे.
माझे नाव दर्शना खुशाल चव्हाण. आम्ही आज मुरुड जंजिरा हा किल्ला बनवलेला आहे. हा किल्ला मुंबईच्या पश्चिम पश्चिमेस अंडाकृती खडकावर वसलेला स्थिर आहे. जंजिरा हा किल्ला सर्वात तटी तटीय मजबूत मानला जातो.
या ठिकाणी समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
धीरज धीरज देशमुख. मी तुम्हाला हात जो हात जोडून हार्दिक स्वागत करतो.
कृपया आपण शिवरायांना मानवंदना देण्यासाठी यावं.
हा आहे आमचा मुरुड जंजिरा किल्ला.
तसंच डीवायएसपी साहेब देखील यांना देखील विनंती करतो, आपण देखील शिवरायांना मानवंदना देण्यासाठी यावं.
हा आमच्या टीमनी, माझा भाऊ आणि त्याचे मित्र, आम्ही सगळ्यांनी मिळून बनवलेला आहे. हा किल्ला पंधराशे सदुसष्ट मध्ये निर्माण झालेला आहे. या किल्ल्याला सिंधींनी जिंकलं होतं आणि या किल्ल्याची ही खासियत आहे, हा एक समुद्रात दगडावर बनलेला किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये अद्याप कोणताही शत्रू हल्ला करून नाही पाहिला. इथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याला जिंकून पाहिले. हा किल्ला एका समुद्रात एक खारट पाणी, तरी याच्या विहिरींमध्ये बारा महिने गोड पाणी येतं. हा आहे या किल्ल्याची कमाल आहे. आणि एक या किल्ल्यावर एक पिक्चर सुद्धा शूट झालेली आहे नाना पाटेकरांची. धन्यवाद.
या स्पर्धेत शहरातील जवळजवळ पाचशेच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तर यात हिंदू चिमुकल्यांसोबतच मुस्लिम चिमुरडेही दिसून आले. त्यात आलिया खान, वसीम खान पठाण हिने सुद्धा किल्ला बनवत शिवरायांविषयी माहिती सांगितली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त हिंदूंसाठी नाही तर मुस्लिम धर्मियांसाठी सुद्धा खूप काम केलंय. हिंदू राजांच्या राजदरबारामध्ये मुस्लिम सरदार सुद्धा होते आणि त्याची प्रचिती तेव्हाच नाही तर आज सुद्धा येत आहे. या गड किल्ले बनवण्याच्या स्पर्धेमध्ये फक्त माझ्या हिंदू बालकांनीच नाही तर माझ्या या मुस्लिम बालकांनी, मुस्लिम चिमुरडीने सुद्धा भाग घेतलेला आहे आणि तिच्याशी आज आपण बोलणार आहोत. बेटा, तुझं नाव काय?
माझं नाव आर्या खान वसीम खान पठा पठाण आहे. मी चौथी वर्गात आहे. माझ्या शाळेचं नाव K V T R C B S E school आहे.
बेटा, तुला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय माहिती आहे का?
शिवाजी मा छत्रपती शिवाजी महाराज खूप महान होते. अ, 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 स्व स्व स्वराज्याचे संस्थापक होते. धन्यवाद.
तर अ, राजांच्या जीवनशैलीबद्दल आणि राजांच्या गड किल्ल्यांबद्दल फक्त हिंदू धर्मातच नाही तर माझ्या मुस्लिम धर्मियांच्या चिमुरड्यांमध्ये सुद्धा एक अ, वातावरण आहे आणि ह्या वातावरण निर्मितीचा आपण या ठिकाणी बघू शकतो. या चिमुरडीनं या राजांचा गड आणि किल्ला बनवलेला आहे. तर तोच काळ नाही तर आजही काळ राजांसाठी सुरू आहे. तर बोलूयात छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तिला डीवायएसपी सुनील गोसावी व पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी भेट दिली असता पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी तिला पाचशे रुपयांचं रोख बक्षीसही दिलंय. या गडकिल्ले बनविण्याच्या स्पर्धेस आमदार काशीराम दादा पावरा, प्रांत अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, डीवायएसपी सुनील गोसावी, तहसीलदार महेंद्र माळी, पोलीस निरीक्षक के के पाटील, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे आदींनी भेट दिली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिरपूर शहरात गड किल्ल्यांचं प्रदर्शन आणि बनवण्याची स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सदर स्पर्धेचं प्रमुख वैशिष्ट्य आपल्या मुलांना गड किल्ल्यांचं माहिती व्हावी आणि गड किल्ल्यांविषयी आकर्षण निर्माण व्हावं, त्यांचा इतिहास त्यांना जाणता यावा, हा उद्देश प्रमुख उद्देश आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि या निमित्ताने गड किल्ल्यांचं दर्शन शिरपूर शहरातील नागरिकांना पाहायला मिळेल आणि अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे.
शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समिती शिरपूर यांच्या वतीनं किल्ले बनवण्याची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर शासनाकडून सर्व गड किल्ल्यांचं संवर्धन आणि स्वच्छता या संदर्भात विविध उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमास एक सहाय्यभूत असा प्रकारचा हा उपक्रम आहे. तर विद्यार्थ्यांमध्ये गड किल्ल्यांबाबत आपुलकी निर्माण व्हावी, त्यांना गड किल्ल्यांची सर्व माहिती व्हावी, त्याचबरोबर आपला जो इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते विचार सर्व विद्यार्थ्यांमध्ये बिंबवण्याचं महत्त्वाचं काम ह्या शिरपूर छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती करत आहे. प्रशासनाच्या वतीनं अशा उपक्रमास मी शुभेच्छा देतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची जयंती आहे.
जे विद्यार्थी उन्हात बसलेले कृपया सावलीत चालले जा. जे विद्यार्थी उन्हात बसलेले त्यांनी कृपया सावलीत चालले जा.
या जयंतीनिमित्त मी पहिला प्रथम सगळ्या शिरपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तुमच्या किल्ल्याजवळ जेव्हा आयोजक येतील त्यावेळेस तुमच्यापैकी एक जण कोणी पण आलं तरी चालणार आहे.
आणि आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये खूप आनंदाने छत्रपती शिवाजी जयंती मनवली जात आहे.
कुणाचा त्रास विद्यार्थ्यांना होतोय या ठिकाणी झाडाची सावली आहे, झाडाच्या सावलीत जाऊन आपण थांबायचंय, जेणेकरून कोणाला त्रास होणार याची काळजी घ्यायची आहे.
आणि या निमित्त आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले जिंकलेले होते, ते गड किल्ले बनवण्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांना इथं स्पर्धा लावलेली आहे.
आपण कृपया सावलीमध्ये जाऊन थांबा. ज्यावेळेस आयोजक तुमच्याकडे नंबर घेण्यासाठी नंबर घेण्यासाठी येतील त्यावेळेस आपण किल्ल्याजवळ जाऊ.
त्यामुळे मी सगळे जे काही स्पर्धा लावलेले आहे त्या समितीचं मी पहिलं प्रथम धन्यवाद देतो की आपण एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले बनवलेले आहे ते गड किल्ले आमच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजले पाहिजे या दृष्टिकोनातून ही जी स्पर्धा लावलेली आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांना आपले छत्रपती शिवाजी महाराज कसे होते, कसे कड गड किल्ले जिंकले, कसे लढाई केली हे त्यांच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजेल. आणि हे जे स्पर्धा लावलेली आहे त्या स्पर्धेमध्ये सगळे विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. त्यांना सगळ्यांना मी.